Lagnanantar hoilch prem मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जीवा, पार्थ तसेच काव्या, नंदिनी एकाच गाडीने पनवेलच्या फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात. त्याच वेळेला पनवेलच्या फार्म हाऊसवर पोहोचल्यावर जीवाला का नंदिनी म्हणत असते की अरे वा, सजावट तर आधीच सगळी करून ठेवलेली आहे वाटतं काकांनी. त्याच वेळेला आता जीवाच्या लक्षात येतं की इथेच तर आपण काव्याचा वाढदिवस साजरा केला होता. त्यावेळेला आता आपल्या दोघांचे जे काही रोमॅन्टिक फोटोज आहेत ते फोटो भिंतीवर लावलेले आहेत. तो प्रसंग त्याला आठवतो. मग आता या सगळ्यांनी ते फोटोज बघितले तर आमच्या नात्याचा उलगडा तर या सगळ्यांसमोर होईल, ही भीती आता जीवाला असते. तर काव्या मात्र आता खूप जास्त खुश असते, कारण काव्याला कळून चुकतं आपण काही करायच्या आधी सगळ्यांना सत्य समजणार आहे म्हणून. त्यामुळे काव्याला प्रचंड आनंद होतो. तर जीवा आता गाडीतून उतरतो आणि पळतच रूममध्ये जायला निघतो. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की जीवाला नेमकं झालंय तरी काय. सगळेजण आश्चर्याने जीवाकडे पाहू लागतात. मात्र काव्याला माहिती असतं की जीवाची घालमेल का चालली आहे ती. म्हणूनच आता काव्या ही मनातून खूप जास्त खुश असते. ती म्हणते आता सगळ्यांना समजेलच. तर जीवा जेव्हा त्याच्या रूममध्ये जातो तेव्हा पाहतो तर काय, त्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता तेव्हा त्याच्यासमोर भलताच एक सीन क्रिएट झालेला असतो आणि समोर आता नंदिनी, पार्थसुद्धा असतात. तर आता पार्थ, नंदिनीने जीवा आणि काव्याचे हे फोटोज पाहिले असतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.